ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला खूपच जबरदस्त ट्विस्ट बघायला भेटणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एक खूपच मोठा चमत्कार घडणार आहे. सुभेदारांना खूपच मोठी गुड न्यूज भेटणार आहे. सायली अर्जुन आई बाबा होणार आहेत. घरात येणार एक छोटासा बालकृष्ण. रविराज, कल्पना, सुभेदारांचा आनंद आता गगनात मावत नाहीये. काय काय घडतं हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत बघूया. आज कृष्णाष्टमीच्या दिवशी आज कृष्ण अष्टमी असते आणि सायलीने नेहमीप्रमाणेच खूपच सुंदर घर सजवलेलं असतं. रविराज आणि कल्पना हे देखील सुभेदारांच्या घरी आलेले असतात. सायलीने त्यांना खूपच प्रेमाने आमंत्रण दिलेले असतात, म्हणून रविराज कल्पनासुद्धा सुभेदारांच्या घरी येतात गोकुळ अष्टमी अष्टमीसाठी. घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. खूपच सुभेदार सगळेच खूपच जास्त आनंदात असतात, फक्त या अश्विनला सोडून, कारण त्याच्या तोंडावर चांगलेच बारा वाजलेले असतात. तरी पण प्रिया नसल्यामुळे सगळ्यांनाच घरात थोडंसं वाईट वाटलेलं असतं. सगळेच थोडेसे दुःखातच असतात. मात्र सायली मात्र सगळ्यांचं मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत असते. ती सगळ्यांना आनंदी करण्याचा प्रयत्न करते. रात्री बारा वाजलेले असतात आणि गोकुळ अष्टमीला सुरुवात करतात. सायली आणि प्रतिमा खूपच छान पाळणा म्हणतात. मागच्या वर्षी प्रतिमाला पाळणा म्हणता येतच नसतो, मात्र ह्यावेळी दोघी मायलेकी मिळून मस्त पाळणा बोलतात सायली आणि प्रतिमा. सायली आणि प्रतिमाचा आवाज एकसारखा वाटत असतो. दोघीही एकच सारख्या आवाजात गात असतात. हे सगळं पूर्ण आजी बघत असते की सायली आणि पूर्णाचा आवाज इतका सायली आणि प्रतिमाचा आवाज इतका सेम कसा का आहे, हे सगळं पूर्ण आजी लांबूनच बघत असते. पूर्ण आजी मनातल्या मनात विचार करत असते, इथे जर माझी सा तन्वी असती तर किती आनंद झाला असता. पण नंतर ती विचार करते, जाऊ दे, आता ती नसल्याने इथे कुणालाच काही फरक पडत नाही. तिची जागा ना जेलमध्येच आहे आणि ती तिच्या योग्य जागेवरच आहे आता, असं पूर्णाजी विचार करत असते. पण का कुणा ठाऊक, मला असं वाटतं की सायली ही माझ्या प्रतिमाची सावलीच आहे. सायलीच माझ्या प्रतिमाची खरी लेक आहे, असं पूर्ण आजीला मनातनं वाटत असतं. जाऊ दे, या सगळ्याचा विचार करून करून काहीच फायदा नाही असं पूर्णाजी विचार करते. तितक्यात सगळ्यांचा पाळणा म्हणून झालेला असतो. त्यानंतर सायली सगळ्यांना प्रसाद देऊ लागते, जो जो की तिने स्वतःच्या हाताने बनवलेला असतो. सायली सगळ्यांना प्रसाद देतच असते तर एकाएकी तिला चक्कर येते आणि ती पडायला खाली येते. सायलीला चक्कर येताच ती कोसलून खाली पडते. सगळेच तिला सावरण्याचा प्रयत्न करत असते. कल्पनाला तर खूपच भीती वाटू लागलेली असते आणि कल्पना डॉक्टरांना फोन करते आणि बोलते की डॉक्टर, तुम्ही जरा पटकन घरी या, माझ्या सुनेला चक्कर आलेली आहे. अशा प्रकारे ती डॉक्टरांना बोलवते आणि अर्जुन सायलीला उचलतो आणि तो आपल्या बेडरूममध्ये सायलीला घेऊन जात असतो. अशा प्रकारे सा सगळे सुभेदार सायली अर्जुनच्या बेडरूममध्ये जातात. डॉक्टर काय बोलतात हे ऐकतात.
डॉक्टर आता सायलीची नाडी चेक करतात आणि बोलतात, वाव is good news, तुमच्या घरात लवकरच एक बालकृष्ण येणार आहे. सायली आणि अर्जुन आई बाबा होणार आहेत. हेच बोलणं ऐकून सगळेच सुभेदार खूपच आनंद होत असतो. घरातल्या सगळ्यांना खूपच आनंद होतो आणि पूर्ण आजीचा तर आनंद गगनात मावत नसतो, पण या अश्विनचं मेलं तोंड पडलेलंच असतं. अश्विनचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो आणि तो मनातल्या मनात विचार करतो, हे सगळं काय झालं? वहिनी आणि दादा आई बाबा होणार आहेत, हे काय झालं? मी आणि तन्वीने आई बाबा होण्याचं प्लॅनिंग केलं होतं आणि हे काय झालं? खरं तर आम्ही दोघांनी आई बाबा व्हायला पाहिजे होतं. मी आणि तन्वीने हे स्वप्न बघितलं होतं, पण या जागी हे भलतंच काय होऊ होऊ लागलं आहे, असा अश्विन विचार करत असतो. आणि अश्विन विचार करतो की कितीही काही झालं तरी मी तन्वीला जेलच्या बाहेर काढणारच, माझ्या बायकोला मी जेलमधनं बाहेर सोडून आणणारच. ठरलं तर मग मालिकेच्या नवीन अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.